सर्वोच्च न्यायालयाने Dahihandi या खेळावर घातलेले निर्बंध झुगारून मनसेने ठाण्यातला नौपाडा येथे 40 फुटांची Dahihandi उभारली आहे. या दहीहंडीला त्याने कायदेभंग Dahihandi असं नाव दिलं आहे. आतापर्यंत या दहीहंडीसाठी 203 पथकांनी नाव नोंदणी केली असल्याचे या Dahihandi आयोजकांनी सांगितलं आहे. तसंच त्याचप्रकारे ही Dahihandi भरवून इथला साहसी खेळ संपू नये म्हणून आम्ही या दहीहंडीचे आयोजन करत आहोत, अशी माहिती देखील आयोजकांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाला मनसेने ही Dahihandi उभारून आव्हान दिले आहे. तसेच ही Dahihandi फोडणाऱ्यांना 11 लाखांचं बक्षीस देखील मनसेने जाहीर केले आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुरावा म्हणून येथे साध्या आणि गणवेशात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी या दहीहंडीचे चित्रीकरण देखील केलं आहे. त्यामुळे आता मनसेवर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश मोडल्याप्रकरणी काय कारवाई होते हे पाहण्यासारखं ठरेल. Dahihandi संदर्भातल्या अशाच ताज्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. यासाठी लॉग इन करा loksatta.com.